नारायण मंदिर
बाळेश्वर मंदिर.
च्या पाठीमागील भागात आल्यानंतर आपणाला या ठिकाणी पाताळेश्वर महादेवाचे मंदिर पाहायला भेटते. ते आपण आता पाहायला चाललेलो आहे. हे पाहू शकतोय, तटबंदी या ठिकाणी आहे. पाठीमागच्या बाजूस पाहिलं तर एक बुरुज पाहायला भेटतोय मोठा आपणाला. या ठिकाणी या मंदिराचे चांगले संवर्धन करण्यात आलेले आहे. पाठीमागचा आपला जर व्हिडिओ पाहिला तर त्या ठिकाणी याचं काही नव्हतं. आता आपण नवीन काळामध्ये व्यवस्थित मंदिराची डागडुगी केलेली पाहायला भेटत आहे. पाहू शकतो याचं. आपण आता मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊ पाताळेश्वर महादेवाचे. हे पाहू शकतोय, असं मंदिर आपणाला या ठिकाणी पाताळेश्वराचे पाहायला भेटत आहे. या ठिकाणी एक आपणाला समाधी पाहायला भेटत आहे पाठीमाग. आपण आता उभा आहे लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये व समोर पाहू शकतोय
हे आहे बाळेश्वर मंदिर.
बॅक साईडला आहे पाताळेश्वर मंदिर आणि हे पाहू शकतोय आपलं lakshminarayanmandir.